लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
व्यावसायिकावर प्राणघातक हल्ला करून टोळक्यानं चष्मा विक्री दुकानातील रोकड लांबवल्याची घटना मखमलाबाद म्हसरूळ लिंक रोडवरील चाणक्यपुरी भागात घडली आहे. या घटनेची दखल घेत म्हसरूळ पोलिसांनी अवघ्या काही तासात पोलीस रेकॉर्डवरील 4 जणांच्या मुसक्या आवळलेल्या असून त्यातील दोघे हे अल्पवयीन आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सूरज निवृत्ती चारोस्कर आणि सुती राजू शहा आणि त्यांचे 2 अल्पवयीन साथीदार अशी संशयितांची नावे आहेत. याबाबत विनोद भाऊसाहेब साळवे यांनी फिर्याद दिलेली आहे. साळवे यांच्या मुलाचे चाणक्यपुरी भागात चष्म्याचे दुकान आहे. मंगळवारी सायंकाळच्या सुमारास मुलगा यश साळवे दुकानात असताना परिसरात दहशत माजवणाऱ्या संशयितांनी दुकानात शिरून त्यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात लाकडी दांडके आणि धारदार शस्त्राचा वापर करण्यात आल्यानं यश साळवे जखमी झालाय. यावेळी टोळक्यानं दुकानातील गल्ल्यातील सुमारे 15,000 रुपयांची रोकड लांबवलेली असून या प्रकरणी म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. वरिष्ठ निरीक्षक अतुल डहाके यांच्या मार्गदर्शनाखाली पथकानं संशयितांना अवघ्या काही तासात शोधून काढलंय. संशयितांचा अभिलेख तपासला असता त्यांच्याविरुद्ध यापूर्वी देखील गुन्हे दाखल असल्याचं समोर आलेलं आहे. गुन्हे शोध पथकाचे उपनिरीक्षक दीपक पटारे, योगेश परदेशी, मनोहर क्षीरसागर आदींच्या पथकानं ही कारवाई केलेली आहे. वाहन चालकांची लूट, पोलीस असल्याचं भासवून फसवणूक, शस्त्रांचा धाक दाखवून भरदिवसा दहशत निर्माण करणे, पिस्तुलांनी कोयते बाळगत धमकी देणे यांसारख्या घटनांचे प्रमाण शहरात वाढू लागलेलं आहे. त्याचबरोबर घरफोडीसह चेन स्नॅचिंगच्या घटना देखील वाढत आहेत. त्यामुळे टवाळखोरांवर कारवाईची मागणी सर्वसामान्य नागरिकांमधून केली जाते. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.